नमस्कार प्रेक्षकांनो, अनोळख्या व्यक्तीला फसवण्यासाठी जानकीने केली एक युक्ती. लिफाफ्यामध्ये कागद घालून पैसे आहेत असं फसवण्याचा तिने प्रयत्न केला. तर हे सगळं जानकी एका गाड्याच्या आडून पाहत असते आणि तिला पाहत असताना अनोळखी व्यक्तीला समजते की आता आपण पकडले जाणार आहोत आणि त्यानंतर तो हातातले ते लिफाफे टाकतो आणि तो धावत पळत सुटतो. त्यानंतर जानकी त्याच्या मागे पळत असते आणि तीही तोल जाऊन खाली पडते. त्यानंतर तिथेच तिच्या हाताला एक काठी लागते आणि ती काठी ती हुशारीने त्या काठीचा ती योग्य वापर करते आणि त्या काठीने त्या चोराला म्हणजेच त्या अनोळखी व्यक्तीला जोरात फेकून मारते. फेकून मारल्यानंतर ती काठी बरोबर निशाण्याला लागून त्या अनोळख्याला व्यक्तीला लागते आणि ती व्यक्ती खाली पडते. खाली पडल्यानंतर त्या व्यक्तीला असं वाटते की आता जानकी पुन्हा आपल्याकडे येते हे समजताच तोही प्रयत्न करत असतो तिथून पळून जाण्याचा आणि तो पटकन तिथून उठून पुन्हा पळण्याचा प्रयत्न करत असतो. पण जानकी हुशार आहे आणि जानकीने तिला पकडलेलं आहे आणि त्यानंतर त्या दोघांमध्ये झटापट सुरू झालेली आहे. तर जानकी तू कोण आहेस असा प्रश्न सतत विचारत असते, पण पुढून काहीच उत्तर येत नाही. जानकी आणि त्या अनोळखी व्यक्तीमध्ये झटापट सुरूच असते. अनोळखी व्यक्ती स्वतःचा चेहरा दाखवायला तयार नाही, तरीही झटापटीमध्ये जानकी यशस्वी होते आणि जानकीने झटापटीमध्ये त्या व्यक्तीचा चेहरा पाहिलेला आहे. तर ही व्यक्ती कोण आहे हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. तर उद्याच्या भागामध्ये आपल्याला कळेल ही व्यक्ती कोण आहे.